हाय. हॅलो ताई, हाय. कशा आहात सगळेजण भावना बहिणो? Welcome. मस्त का? हो, मस्त. मी मस्त. आले. अरे बापरे. लाईव्हला येणार नव्हते, आता झोपणारच होते बरं का, पण काय झालं माहिती आहे का, मी मला चला थोडं यावा, कारण की हाय संगीत, तुम्ही आज लेट आल्या लाईव्हला. हां, अहो पाहुणे आले ते घरी, पाहुणे आलते, कशाबद्दल आलते ते पण तुम्हाला सांगते. हाय ताई, hi. You are looking beautiful. Thank you. Sangeeta, जेवलीस का? हो, जेवले ताई, जेवले. तुमचे नाव घेऊ का सगळ्यांचे? लाईक करा पहिले तुम्ही. लाईक नाहीत करत काय नाव घेऊ ना. हॅलो, सगळ्यांनी लाईक करा, मी तेवढ्याचे नाव घेते पटापट. हाय ताई, दाजी, दाजी इथंच आहेत. जेवण झालं का? झालं. हॅलो जी, हाय हाय. कैसे हो आप? Your smile most nice girl. Thank you. Sangeeta, दाजी कुठे गेलाय? दाजी इथंच आहे. मी एक तास वाट पाहते. पूजा ताई, सॉरी सॉरी. कशाबद्दल नाही आली ते पण सांगते तुम्हाला. 5 मिनटं थांबा, येऊ दे. मी कशाबद्दल नाही आले ते सांगते. काय केलं ताई आज जेवायला? का संगीत ताई, जेवण झालं का? दाजी कुठे गेले? आधी तुम्ही काय करा, दाजीला बोलूनच घ्या, म्हणजे तुमचा जीव शांत होईल. बोला बरं दाजी जास्त. हां, हाय हॅलो करा, हाय हाय.
हाय.
हाय करा.
हाय.
पहिले गब्बल खालून खाजून असं दाखवलं पाहिजे.
आणि खाजाल अरे.
काय?
खाजाल ते मग खाते.
आमचा मेसेज वाचत नाही, ब्लॉक तरी करा. <laughs> मराठी माणसाचा कदर करा. बरोबर. दाजी निवांत झोपलेत. ताई, मोठ्याने बोल. नाही, मोठ्याने नाही बोलू शकत मी. मोठ्याने बोलले ना तर ते घरी काय प्रॉब्लेम व्हायला लागलाय माझ्या मोठ्या बोलण्याने. ते बोलते तू खूप मोठ्या मोठ्याने बोलतेस. आवाज करते मी. हा, बोलतेत की तू मोठ्या मोठ्याने बोलतेस, मोठ्या मोठ्याने बोलतेस, आम्हाला त्रास होतोय. ए झाकण झुल्या, पंडित येत आहे माईच्या. मग आता म्हणले असते तो बाप झाकण झुल्या, तो बाप बैल. पंडितांनी काल शिव्या खाल्ल्या तरी पण आलाय गु खायला. बघा किती हलकट आहेस रे पंडित. काय चुकलं खा झाली मग खा. अहो, मी आता कॅमेरा दाखवायला लागले नंतर गबलात खाजवायला लागले काय? हे गाणं बरं ठीक आहे, काय चुकलं नाही, मी चुकीची बस का.
खाजाल ती.
हाय हाय. ये तू कम नाही खाजवाली? फोन बघायला येतात आता, फोन आता नाही आले का खाजवून? नाही ताई, कशात पाऊस आहे का अंबडला? हा, आज नाही आहे. झोप की आता. का बरं? दाजी खूप गरीब माणूस आहे. हो हो.
बरोबर तू हां, तेच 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 बरोबर. आमच्या दाजीला काय म्हणायचं नाही, नाहीतर गोलीगीत गोलीगुत काय गोलीगत टेंगुला आणि नगबाय चैतन्य लव बघा माहिती चैतन्य काय म्हणतो दाजी. ते चैतन्य म्हणतोय माझ्या दाजीला काय म्हणायचं नाहीच, नाही तर तुला बुक्की टेंगू घालीन.
मला जीव लागत नाही सगळ्यांना. <laughs>
कोणापासून?
तायापासून तायापासून पाय दुसऱ्यात नवरी मी जरा बायकाला
आजचा लुक खूप भारी होता. आवाज येत नाही. दाजी काय चुकलं तर माफ करायचं. अगं bye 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 bye. Chaitanya Chaitanya दाजीचा भक्त झालाय बाबा. काय? जय भीम जय भीम. ताई पर्सनल नका विचारू. लाईक करा सगळ्यांनी एक एक प्लीज. बोलताना ताई ओके ओके. नाही नाही दाजी नाही पिलत. आमच्याकडे एवढा पाऊस आहे की मला तर वाटतंय सूर्यदेवाने सुट्टी घेतली म्हणून पावसाचे एक्स्ट्रा क्लास सुरू झाले. तो नाही तर काय आहे तर आमच्याकडे आजच नव्हतं नाही, दररोज असते दररोज. कदर द्यायला त्या पावसाने. अहो बाहेर सुद्धा निघू वाटत नाही, काय सांगू तुम्हाला. दाजीला दाखवा भाऊ. बाई बाई ताई तू कधी आली डोंगरावून? अश्विनी ताई मला मला किती वाजले होते? 8 7:30 वाजले होते डोंगरावून घरी यायला मला 7:30 वाजले होते. दाजीला विचार ना. दाजी सांगा बरं.
जाऊन बसली सकाळून डोंगराला जाऊन ती.
ते ते थांबा थांबा, हो ना बोला ना. हां.
सकाळपासून जाऊन बसली डोंगराला. मी बघतोय इथे तिला, कुठे गेली कुठे गेली. हां, मग आबाळा आज मला फोन लावला, दाजी लवकर ये, मी डोंगराला आहे म्हणून. जायची काय गरज आहे सांग बरं.
मी फोन लावला का? खरं खरं बोला ना.
नाही, मी लावला होता ना. चार बार फोन लावला तर उचलला नाही, नंतर फोन लावला त्या आबाळ गरज.
हम्म. राग राग गेलते मी आज. दाजी ताई दाजी एक नंबर माणूस आहेत. हा अहो तुम्हाला एक गोष्ट सांगते. संजय संजय दादा ऐका ना.
मला तुम्हाला जस्ट एक म्हणजे आता बरं झालं तुम्ही बात काढली. अहो दाजी मला कधीच बोलले नाही तर की तू व्हिडिओ नको काढू, का तू असे व्हिडिओ करू नको, का तू लोकाला बोलू नको, का तू एखाद्या माणसाला बोलू नको. मी एवढे बोलते तुम्हाला काय सांगू, एकदम फ्री वाणी बोलते. दाजीच्या समोर बोलते मी फ्री एकदम, कोणासंग दिल्लगी पण करते मी माणसासोबत, काय सांगू तुम्हाला. पण आपलं तसं हेतू नाही बाई. तसं हाताला जसं. पण तुम्हाला एक सांगते, आज आमच्या घरी एक पाहुणा आला होता बरं का. दाजीची त्याचे असे भांडणं झाले तुम्हाला काय सांगू. ते पाहुणा मला म्हणे की ताई व्हिडिओ, ते मला म्हणे व्हिडिओ काढणं बंद करा, तुम्ही व्हिडिओ नका काढू म्हणे आता. म्हणलं का नका म्हणे व्हिडिओ नका काढू म्हणे. म्हणे माझ्या शेजारी एक माणूस राहतोय म्हणे, मुंबईचा आहे बरं का ते माणूस. म्हणे माझ्या शेजारी एक माणूस राहतोय म्हणे, आणि ते मला विचारतात तुमच्याबद्दल की हे कोण आहे. तर मी म्हणलं माझा साडू आहे, म्हणजे दाजी. हां, तर ते म्हणला माझा साडू आहे. मग ते म्हणला जणू की ती Sangita Gaikwad कोण आहे, तर ते म्हणला जणू त्याची बायको आहे म्हणे, मेवणी म्हणे. तर ते काय म्हणते माहिती आहे का म्हणे, नाही म्हणे ती किती ती दाजी का म्हणती म्हणे, दाजी का म्हणते म्हणे, दाजी बोलणं किती वाईट गोष्ट आहे म्हणे, दाजी बोलणं वाईट गोष्ट आहे. आणि त्या व्यक्तीचे 1760 लफडेत. ती जो माणूस म्हणलाय का ती दाजी का बोलती, तर त्याचे 1760 लफडे त्याच्या त्यांनी चुलत बहिणीसोबत लफडं केले, त्याच्या सख्या चुलत बहिणीसोबत लफडं केले आणि कित्येकच वेळ जेलात गेलाय, गुन्हेगार पण आहे. ती म्हणतोय त्याला की ती दाजी का बोलती, किती वाईट बोलती. दाजी बोलणं वाईट गोष्ट आहे का? आणि अक्षरशः ते माणूस मला म्हणतोय नाही म्हणे लोक खूप वाईट नजरेने असं बघतेत, लोक खूप वाईट कमेंट टाकतेत आणि तुमच्या लेकराचे लग्न व्हायचे आता आणि तुम्ही कशाला व्हिडिओ करतात. तर लेकराचे लग्न व्हायचेत मायावाले, तर मी काही गलत करते काय? सगळ्या जगाला माहिती मी व्हिडिओ काढते. आणि जो आम्हाला सांगतोय त्याचाच लफडे बायासोबत, 4 बाया ठेवल्यात. हो दाजी चांगले आहेत चैतन्य, बरोबर. हागली का तुझ्या तोंडात धुंगण राहायचे का गवळी? बघा मनोरुग्ण आली बरं का, मनोरुग्ण आली, मनोरुग्ण गवळी आली म्हणती हागली का, म्हणजे हिच्या याचा अर्थ हिच्या तोंडात ढुंगण घालायचंय. ये इकडं तुझ्या तोंडात धुते पूर्ण भरा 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 भरा, टेन्शन घेऊ नको, तुझं तोंडच गच्च भरलं पाहिजे बघ.
हो ना तर. मा बाई बघा ती मनोरुग्ण काय बोलती. छी, ती बोलती संडास खा चांगला लागते. छी, म्हणजे जर ती संडासच खाती का? आयुष्यपूत कसली मनोरुग्ण ही. आयुष्यपूत ती चक्क काय बोलायला लागली बघा भावना बहिणो. ती म्हणे मला चांगली लागती म्हणे खायला. बघा, म्हणजे स्वतःच्याच हाताने स्वतःच संडास खायली. कसली खानेडी. छी, नालायक कुठली. ये हवा बहकी बहकी है. अख्खी दुनिया व्हिडिओ व्हिडिओ. ताई, तू काय जगावेगळं करते का? फक्त दुनिया फेमस नाही, तू आहे म्हणून त्यांना बघवत नाही. हा वैष्णवी ताई, तुम्ही एक नंबर बोला. तेच बोलले का मी तेच बोलले ना दाजीला. बोल दाजी, लोकांची कशी कॅपॅसिटी, म्हणजे लोक विचार कसं करतात. दाजी मला बोलले, अरे सर दुनियाचे व्हिडिओ काढते, पण हे लोक आहे ना, म्हणजे किती लोक आपल्याला ओळखीतात, किती प्रेम करतात, किती छान बोलतात. कुणी असते, कुणी वाईट बोलते, कुणी चांगलं बोलते, पण ह्या लोकांना जळण कुठं होती? यांना ओळखीत नाही कोणी आणि आपल्याला ओळखीत आहे म्हणून हे जळते. बघा आता. आज ताई तू पहिले टेन्शनमध्ये होते. हा पूजा ताई, टेन्शनमध्ये नव्हते मी. मी रुसून गेले होते. तुम्ही नाही का म्हणले तू जात नाही जात नाही. मी रुसून गेले होते. दाजीच्या माझे भांडणं झालते आणि मग मी रुसून गेले. आणि तितक्यात एक जणांनी मला कोणतरी प्रश्न केला की तुमच्या मनामध्ये, मी चांगलं दाखवत होते, सगळं डोंगर बिंगर दाखवत होते मी, पण तुम्ही त्याच्यातल्या एक जणांनी काय प्रश्न केला की तुमच्या मनात काय दुःख आहे आम्हाला सांगा. मग मग जास्तच मन भरून आलं, मी रडून गेले. तू चष्मा किती रुपयाला घेतला आहेस? संगीताताई बोला की. जे वाईट कमेंट करते त्यांच्या काय बोलायचं नाही. जे काय जे वाईट बोलतात त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. नाही. हाय हाय हाय.
हाय हाय हाय. ताई किती पण काही पण होऊ दे, पण आत्महत्या आणि निघून जायचा विचार करायचा नाही. मला वाईट वाटतं ग ताई खूप. नाही वैष्णवी ताई, काय झालं माहिती आहे का? म्हणजे एक सांगायची गोष्ट म्हणजे मला व्हिडिओ काढायला मी म्हणजे असं एक व्हिडिओ काढायला गेले तर मला राग आला होता दाजीचं दाजीचं म्हणजे झाली अशी थोडी किरकिर, काय बात नाही. किरकिर झाली थोडी दाजीची माई. आणि मी दाजीला म्हणलं मी चालले घर सोडून. म्हणजे आमची हसी मजाकमध्ये झालं बरं का ताई, असं सिरियस काही भांडण नाही वगैरे नाही झालं, म्हणजे असं हसी मजाकमध्ये मी म्हणलं मी चालले घर सोडून. तर ते काय बोलतात माहिती आहे का? बोललेत जाय म्हणे, तुला तरी कोण आहे म्हणे, तू इथं जातीस म्हणे आणि येतीस डबल त्या झाडाखाली जाऊन बसतीस वडाच्या झाडाखाली आणि डबल येतीस म्हणे. मला कुठंतरी राग आला. मी म्हणलं अरे यार, आज मला मायबापा नाहीत म्हणून हे दाजी मला असे बोललेत. दाजी म्हणजे मजाकमध्येच बोलले होते की जाय जाऊन कुठं जाणार तू, जाऊन जाऊन. मी खरंच निघून गेले. आणि मी व्हिडिओ काढले बरं का तिथं, खूप छान छान व्हिडिओ काढलेत. मी स्टँड पण घेऊन गेलते, स्टँड नेलं, पाणी नेलं, मला खायला घ्यायचं होतं काहीतरी, पण मला भेटलंच नाही काही खायला मधामध्ये. आणि मी तशीच गेले, मी व्हिडिओ काढले. नंतर मी म्हणलं चला तुम्हाला दाखवा थोडं लाईव्हला येऊन. तर एक जणांनी मला तशी कमेंट टाकली की तुमच्या मनामध्ये दुःख काय आहे? आणि मग मला त्या जास्तच मला जास्त माझ्या मनातून असं हे झालं, त्याच्यामुळं मग मी रडले. तुमचं जेवण झालं का भावना बहिणी? लाईक करा एक एक. काय ताई तू लोकांचा विचार नको करू, देवाला जगू दिलं नाही ग बाई, पण मनात बोलली तू तर माई तर ताई काही करते काय, खूप भीती वाटते ग, पण असाच विचार नको करत जाऊ बाई. सॉरी सॉरी अश्विनी ताई, सॉरी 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 अश्विनी ताई, सॉरी, माफ करा मला. पण तुम्हाला माहिती आहे ना, मला काहून काय माहीत तुमच्या पुढं मला तुम्ही असे माझे एक माझे वाटतात. तुम्ही जेवढे तुम्ही लाईव्हला येतात का माझे, तर मला असं वाटतं तुम्ही माझे आणि मी तुमच्यापाशी एक मन हलकं करते माझं. तर मला आहे ना तुम्ही एक असं मै घर मै भाऊ बहीण मै असे जवळचे असं वाटतं की तुम्ही माझे आणि मग मी तुमच्यापाशी नेहमी दुःख माझं हलकं करत असते, रडते. सॉरी.
हाय हाय ताई, आम्ही तर खूप हसलो. इतका मेकअप करून ताई रुसून कुठं चालली की असं आम्हाला वाटत तो. परत रडायला पण खूप वाईट वाटलं. अहो पूजा ताई, <laughs> तुम्हाला एक गोष्ट सांगते मी. म्हणजे मी रुसून गेले, म्हणजे राग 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 निघले मी, बरं का. मी स्टँड घेतला, स्टँड घेतलं, आपलं फोन लावायचं स्टँड घेतलं. पर्समध्ये माझ्या नेहमी एक सांगते तुम्हाला, लिपस्टिक राहते पर्समध्ये. हा, लिपस्टिक राहते आणि एक कानातला जोडी राहते माझ्या पर्समध्ये नेहमी ही गोष्ट राहते. हा, तुम्हाला ही वस्तू राहते बरं का. आता ते ऑलरेडी होतं माझ्या पर्समध्ये आणि मी उठले, निघले आणि मी तिथे डोंगरून गेले. मग आता काय करू, बसले. तर मी काय केलं माहिती आहे का, मी पर्समध्ये जांभळी लिपस्टिक होती, मी लिपस्टिक लावली आणि लगेच व्हिडिओ सुरू करायला केले. व्हिडिओ केले तर रागात गेले होते मी, खरी गोष्ट सांगायला रागच आला होता. पण आता काय सांगू. दाजी फोन खाली ठेवा. टेन्शन येतो. ते फोन ठेवा खाली. ताई तुम्हाला राग येतो का मग? बिगर रागाची काही माणूस नाही काय? तू कमाल आहे बाबा चैतन्य तुझ्यावाला. असंच रोज मन हलकं करीत जा, पण रडत जाऊ नको, असे हसत राहा. आणि मला रडू येते, मी खूप इमोशनल आहे रे. तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते मी, तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला वाटत असेल ही किती आगाऊ आहे खूप एकदम हे, पण मी खूप इमोशनल आहे. मला आहे ना, मी नाही नाही मला नाही असं मला ताण येतोय कधी कधी की अरे यार का हे लोक का आपल्या मागं लागतात, जग वाईट आहे, हे लोक वाईटच. मला असं एक कसं तरी वाटतंय ना की अरे आपण कोणाच्या वाटत नाही जाऊन, कोणाच्या घाटी नाही जाऊन, यांच्या मड्याला पण आपण दगड नाही टाकायचे, हे विनाकारण त्रास देत. तुला बाबासाहेबांची शपथ, तुला बाबासाहेबांची शपथ आहे ग. ते मेकअपवर, हा येस मेकअपवर गेला बाई असंच म्हणून जास्त भीती वाटली, लोक बोलले म्हणून गेले ग. तो राग आहे 2 मिनिटाचा असतो पण जीव जातो. दाजी किती फ्रीडम देता ग तुला. हो दाजी खूप फ्रीडम देता अश्विन. हां, तुम्हाला कोणाकोणाला माहीत झालं का तो याच्यावरला सोशल मीडियावरला तो मेकअप, काय मेकअप यश मेकअपवर आहे ना यश, भाई किती चांगला होता. मला त्याची व्हिडिओ लय आवडायची, मी बघायची नाही मी त्याची व्हिडिओ. आणि अक्षरशः बघा ना हो, कसलं हो. लोकाच्या ट्रोलनी, ट्रोल म्हणजे लोकांनी त्याला एवढा वाईट वाईट काम कमेंट टाकले. किती नीच लोक तो इथं, कसले हरामी लोक. खरी गोष्ट सांगायला भावना बहिणो, जे हे लोक का घाण घाण कमेंट टाकतात कधी सुखी नाहीत राहत आणि ते ऑलरेडी सुखी नसतात, ते मानसिक रोगी असतात. त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या माई बहिणी तसं धंदा करतात ना, त्याच्यामुळे ते इथं येऊन घाण घाण कमेंट टाकतात. कसं आहे ताई, जेव्हा डोक्याला लय टेन्शन असते तेव्हा ताई तुमचे व्हिडिओ बघायला एक नंबर, टेन्शन दूर होते. Oh my God, thank you Chetan. नमस्कार. जिससे जिससे रस निकलता है उसे हापूस कहते हैं, जो लाइक नहीं करता उसे कंजूस कहते हैं. ओ my God. कविता ताई कशात? कविता ताई बरं आहे? जेवण झालं? ताई चहा नाही प्यायचं का? लाईक केलं बरं का. Thank you Sayali ताई, thank you so much. Like केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. तुमच्या कोटी कोटी धन्यवाद. हाय हाय. आपल्या लेकरावर लक्ष दे ताई, तुझ्याशिवाय कोण नाही ग. दाजी पण आनंदी राहा, खुश राहा. या हा जन्म पुण्य. हो, तिथं पुन्हा तेच आहे, पण वन टाइम मला ना राग येतो. मी एक तुम्हाला सांगू, मला राग सहन होईना हो. मला काय झाले का माहीत, मला असं सहनच नाही होईना. आणि ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे मी मला समजत नाही मग कधी कधी मी काय करते. मला खोटं नाही बोलणार आहे, शपथ सांगायची. मग चाकू नेलं मी सोबत, मला एवढा राग आला होता, लय राग आला, नस कापणार होते तर मुंडका असं कापणार, लय राग आला. तुझं खूप छान दिसते. Thank you पूजा ताई. तुम्ही आमच्याबरोबर बोलत नाहीत. बोलते ना ताईसाहेब. नमस्कार नमस्कार.
आज खूपच जांभळ्या आहेत मला. ताई, तू उत्तर देते ना जाग्यावर. कट केली का ताई तुम्ही? ताई, तुम्ही लाईव्हला आलात ना, माझे मिस्टर सांगतात तुझी मैत्रीण आली लाईव्हला. होय. अगं बाय बाय बाय, काय खरं नाही. हाय हाय. ताई, तू उत्तर देते ना जागेवर ते बरोबर नाही. बरोबर आहे, नाही तर परत आपल्याला पश्चाताप होतो. आपला तोंड असून आपण का बोल नाही. ताई, तुम्हाला एक गोष्ट सांगते वैष्णवी ताई, मला आज पश्चाताप, मी रडते का माहिती आहे का? तुम्हाला एक गोष्ट सांगते. मला एक पश्चाताप तुम्ही जे म्हणलात का आता, तेच मला तुम्हाला बरं झालं तुम्ही एक बात काढली. पश्चाताप मला ह्या गोष्टीचं मला एक दुःख वाटतंय, काय माहिती आहे का? ते दिवशी म्हणजे आमचे जे काय भांडणं झाले ते लोकांचे आणि आमचे, त्या लोकांनी आम्हाला घेरलं, म्हणजे दाजीला माझ्या असं घेरलं सगळ्या 9-10 जणांनी. माझ्या दाजीची गाडी हलवली माझ्या नवऱ्याची, आणि मी काही करू शकले नाही. म्हणजे मला असं वाटत होतं त्यांना हाणावं, पण असं होतं की समोर कॅमेरा होता, म्हणजे मी अशी बांधले गेलो होतो आम्ही, असं आम्ही काहीच करू शकलो नाही. ही गोष्ट सांगते तुम्हाला. असं वाईट वाटतं की मारलं नाही एकदा, खरी गोष्ट सांगाय, मारलं तर जिथं तिथं हे होऊन जाते, नाही मारलं ना मग ते माणसं राहून जाते. अरे यार मारायचं होतं यार आपण याला. नमस्कार ताई साहेब, जेवण झालं का? कशा आहात तुम्ही? तब्येत बरोबर आहे का? हो, तुमचं कसं आहे? भावनो बहिणो, मला खूपच झोप येईल राव, मला माफ करा, मी उद्या येईन. मला आज 9 वाजता यायचं होतं, पाहुणे आलते. हां, ते पाहुणे कमा आलते तुम्हाला सांग. माझा भाऊ आहे चुलत भाऊ, त्याचे पाहुणे म्हणजे त्याला पोरगी बघितली, तर ते पोरीवाले आलते, माझे फॅन आहेत पोरीवाले. बघा ते लोक आपल्याला हे नाही, चुलत चुलते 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 भाऊ बोलत नाहीत हा, आपल्याला बोलत नाहीत. मानलेली चुलती ही उठाली काय माहीत, मलाच नाही माहीत. तर ती तिच्या तिच्या पोराचं जमान नव्हतं स्थळ, म्हणजे त्यांनी बघितलं.
तर ते बोलले, ते लोक बोलले की इथं संगीता गायकवाड आहे बघा म्हणे, व्हिडिओ करते बघा म्हणे ती, खराताची लेक बाळ आहे म्हणे ती. ते काय बोलतात माहिती आहे का? हो म्हणे, आमचीच पुतणी म्हणे ती. बघा, म्हणजे इथं रिश्ता जोडायचा आहे तर मग नाव घेतलंय, म्हणजे कितीच अवघड आहे सांगा. आणि एरिया तर यांना मग इटाळले, मग यांना काटा बोराटा म्हणतात, नाही नाही, ती व्हिडिओ करते, ती अशी करते, ती तशी करते. हां, आणि मग अशी घेऊन आले. म्हणजे किती कमालीची गोष्ट आहे. ए पाहुण्या, तुझ्या माईच्या पुचीत घाल, काय घालायचं. तुझी माय रंडी आहे, आम्हाला माहिती आहे. पवन पोटोळे, तुझी माय रंडी आहे, तुझी माय छिन्नाला आहे, तुझी माय फेसकटी आहे, फेस पाडून पाडून दमलेली आहे. सगळ्या गावात तुझी माय झझ करते, सगळ्या गावात तुझी माय ख ख करते. ए सुजा, तुझ्या मायच्या बॅटरीला, तुझ्या मायच्या पुचीला बॅटरी, म्हणजे मग तिची चांगली चमकन जरा. पाटील मामाला दिसत नव्हती म्हणते दिवशी, दुसरीकडेच घातला होता म्हणून पाटील मामाने त्या माईचे. तर बघा ना काय बोलतात. हां, बघा की घरी घरी घेऊन आले त्यांना. ते लोक म्हणले चला ना म्हणे, आम्हाला भेटायचं आहे म्हणे त्यांना, आम्हाला लई दिवस झालं म्हणे भेटायचं. तर त्या बाई तिला काय बोलतो माहिती? हा म्हणे आमची पुतणी म्हणे ती. आणि तिला घेऊन त्यांना त्यांना घेऊन आलेत आमच्याकडे. ते लोक बोलले, मला बोलतात, ताई आम्हाला लई दिवस झालं म्हणे तुम्हाला भेटायचं होतं, पण काय भेटलं नाही झालं म्हणे. आणि म्हणे आम्हाला आज आम्ही इकडं म्हणे हे स्थळ म्हणे बघायचं होतं, ते फक्त बघणं बघणं झालं, बघून म्हणे बघायला आलतो म्हणे. तर आम्हाला वाटलं की चला संगीत ताईला भेटा. तर म्हणे हे तुमचे चुलतेत म्हणे, हे लोक बोललेत म्हणे आम्हाला की आम्ही त्यांचे चुलतान चुलतेत. म्हणलं मग हे कोण नाहीत म्हणलं दादा, मला नाही चुलतान चुलते, मला कोणीच नाही म्हणलं, मला बाप नाही माई नाही, डायरेक्ट अशी म्हणली. अरे बाप, मग डोळ्याचं नाही व्हायना. भावना बहिणी मला माफ करा, सॉरी, मग डोळे असे झाकले. चला बाय बाय, ठीक आहे. उद्या सकाळी नाही तर वाटलं असं संध्याकाळी पण येईन 12-1 वाजता. मला कसं तरी व्हायले.